सभापती महोदय, सन्माननीय मंत्री महोदय यांनी सांगितले की 40 लाखाचा आकडा 47 लाखावर पोहोचलेला आणि त्यात 10 लाखच पात्र झाले असं आपलं म्हणणं आहे.
BuntyPatil.
10 लाख पात्र झाले असं, तर राहिलेले 37 लाख अपात्र करायचं कारण काय? हा 11 लाख म्हणजे माझं म्हणणं काय की जर ज्यानं अर्ज केला असेल त्यानं त्याच्याकडून शेती खात्यानं ते पात्र करून घेतले पाहिजे होते किंवा व्यवस्थित अर्ज करून घेतले. फक्त अर्जात त्रुटी आहे म्हणून त्याला बाद केलंय का, किंवा तुमच्याकडे पैसे नाहीत म्हणून 30 लाख अर्ज बाजूला तुम्ही ठेवताय का? जर त्या शेतकऱ्यानं अर्ज केला असेल म्हणजे त्याला गरज आहे, तुम्ही अर्जातला कुठला तरी काना मात्रा बाजूला करून त्याचा अर्ज बाद करू नका. आमचं म्हणणं आहे ज्यांनी अर्ज केले त्यातले 80% तरी पात्र व्हायलाच पाहिजेत. अगदी 10 लाख पात्र होतात म्हणजे जवळजवळ तुम्ही 60% अपात्र करताय अशी आकडेवारी त्या ठिकाणी दिसून येते. आणि या 10 लाखाची 10 लाख जे पात्र म्हणताय किंवा 11 लाख पात्र म्हणताय त्यांना कधीपर्यंत आपला निधी त्या ठिकाणी मिळणार आहे?
कसं? राज्यमंत्री कोण आहे? महसूल राज्यमंत्री.
5-5, 6-6 अर्ज हे केले जायचे आणि आता त्यामुळं खरं तर हा आकडा जे आपले मंत्री महोदयांनी सांगितलं ते खरं आहे की जरी 47 लाख 99 लाख शेतकऱ्यांनी जरी केलं असलं तर प्रत्यक्षामध्ये 11 लाखच लोक त्याचंही घेतात आणि त्यातनं सुद्धा कागदपत्र किंवा आपण जे बिल एखादी आपण खरेदी केल्यानंतर त्याचे जर आपण हे केलं बिले अपलोड संख्या जर पाहिली तर साधारणतः 3,45,000च ती संख्या आहे.
बोलवा ना कोणाला तरी.
आणि या बाबतीमध्ये मी निश्चित प्रकारे आज जो मोहिते साहेबांनी, मोहिते पाटलांनी जो प्रश्न विचारले, सदस्यांनी विचारले, त्या बाबतीमध्ये त्यांना एकच सांगतो, या बाबतीमध्ये निधीच्या बाबतीमध्ये शासनाच्या वतीनं केंद्राचा किंवा राज्याचा जो निधी आहे ते निधीच्या बाबतीत आपण त्यांना ते देऊच, परंतु त्यातनं काय राहिलं तर आपल्याला माहिती आहे कृषी समृद्धी योजना ही राज्य सरकारने सुरू केलेली, यातनंही त्या माध्यमामध्ये निधी देण्याचा प्रयत्न हे केला, यातनं कुठलाही लाभार्थी वंचित राहणार नाही.